नमस्कार मंडळी, ओडिशामधील भगवान जगन्नाथाचं पवित्र मंदिर हे फक्त त्याच्या भव्यतेसाठीच नाही तर इथे घडणाऱ्या अनेक अद्भुत गोष्टीसाठी देखील ओळखलं जातं. आणि यापैकीच एक विलक्षण गोष्ट अशी आहे की असं मानलं जातं की भगवान जगन्नाथाच्या मूर्तीमध्ये आजही भगवान श्रीकृष्णांचं हृदय धडधडत राहतं. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. असं म्हणतात की भगवान श्रीकृष्णांनी जेव्हा आपला देह त्यागला त्यानंतर त्यांचं संपूर्ण शरीर पंचतत्वामध्ये विलीन झालं, पण त्यांचं हृदय आजही जिवंत आहे आणि तेच हृदय भगवान जगन्नाथाच्या मूर्तीमध्ये धडधडत राहत. भगवान जगन्नाथाच्या मूर्तीचं हे अद्भुत रहस्य आणि त्यामागची रंजक कथा नेमकी काय आहे, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पुरी ओडिसा येथील भगवान जगन्नाथाचं मंदिर म्हणजे एक अद्भुत पंचमत्कारच आहे. या मंदिराचा इतिहास हजारो वर्षांचा आहे. इथे केवळ मूर्तीच नाही तर मंदिराचा ध्वज, प्रसाद बनवण्याची पद्धत आणि दरवर्षी देवाला येणारा 15 दिवसाचा ताप असे सगळे चमत्कार येथे अनुभवायला येतात. या मंदिरासंदर्भात अनेक रहस्य आणि कथा जोडलेल्या आहेत आणि यापैकीच एक म्हणजे येथील चमत्कारिक मूर्ती. इतर मंदिरांमधील मूर्ती साधारणपणे धातू किंवा दगडापासून बनवलेल्या असतात, पण जगन्नाथ मंदिरातील भगवान जगन्नाथ, बलभद्र आणि सुभद्रा यांच्या मूर्ती कडुलिंबाच्या लाकडापासून बनवलेल्या आहेत. मत्स्य पुराणानुसार एके दिवशी भगवान श्रीकृष्ण राजा इंद्रद्युम्नाच्या स्वप्नात आले आणि त्यांनी त्याला कडुलिंबाच्या लाकडापासून मूर्ती बनवण्याचा आदेश दिला आणि त्या स्वप्नानुसारच राजाने हे भव्य मंदिर बांधले आणि त्या मूर्तींची स्थापना केली. पारंपरिक कथेनुसार जेव्हा भगवान श्रीकृष्णांनी आपला देह त्याग केला तेव्हा त्यांच्यावरती अंत्यसंस्कार करण्यात आले, तेव्हा त्यांच्या शरीराचे इतर भाग पंचतत्वामध्ये विलीन झाले होते. पण असं मानलं जातं की त्यांचं हृदय आजही सुरक्षित आणि जिवंत आहे आणि हेच हृदय भगवान जगन्नाथाच्या मूर्तीमध्ये ब्रह्म पदार्थ म्हणून स्थापित केलं गेलं आहे आणि ते आजही धडधडत असल्याचं मानलं जातं. या मंदिरातील अत्यंत गूढ आणि विशेष परंपरा म्हणजे नवकालेवर. दर 12 वर्षानंतर भगवान जगन्नाथ, बलभद्र आणि सुभद्रा यांच्या जुन्या मूर्ती बदलल्या जातात आणि नवीन मूर्तीची स्थापना केली जाते. हा विधी अत्यंत गुप्तपणे आणि कठोर नियमावलीनुसार होतो. या मूर्ती बदलताना जुन्या मूर्तीमधून हा ब्रह्म पदार्थ काढून तो नवीन मूर्तीमध्ये ठेवला जातो. या ब्रह्म पदार्थालाच भगवान श्रीकृष्णाचे हृदय असे मानले जाते. आणि हे काम करणारे पुजारी असे सांगतात की जेव्हा हा पदार्थ बदलला जातो तेव्हा तो त्यांना धडधडतो किंवा उड्या मारतो आहे असं जाणवतं. आणि ते म्हणतात की स्पर्श केल्यानंतर ते एखाद्या उड्या मारणाऱ्या सशासारखं वाटतं. पण हा अनोखा अनुभवच आहे. पण एक गोष्ट मात्र नक्की, हा ब्रह्म पदार्थ नेमका कोणीही पाहिलेला नाही. अशी श्रद्धा आहे की हा पदार्थ पाहणाऱ्या व्यक्तीचे डोळे जातात किंवा तिचा आकस्मिक मृत्यू होऊ शकतो. म्हणूनच पुजारी डोळ्यांवरती आणि हातांवरती पट्टी बांधून पूर्णपणे अंधारामध्ये तो अत्यंत महत्वाचं काम करतात. जगन्नाथ मंदिरातील इतर अद्भुत रहस्य जाणून घेऊया. भगवान जगन्नाथ यांच्या मूर्तीचे डोळे खूप मोठे आहेत आणि त्यामागे एक कथा अशी आहे की जेव्हा भगवान जगन्नाथ राजा इंद्रद्युम्नच्या राज्यात आले होते तेव्हा त्याचे सौंदर्य पाहून लोक थक्क झाले होते आणि त्यांचे डोळे आश्चर्याने विस्करले आणि भक्तांची ही भक्ती पाहून भगवान जगन्नाथांनी स्वतःचे डोळे देखील मोठे केले. तसेच जगन्नाथाच्या मंदिराच्या सिंहद्वाराजवळ एक अत्यंत रहस्य सांगितले जाते. लोकांचे असे मत आहे की मंदिराबाहेर समुद्राच्या लाटांचा मोठा आवाज ऐकू येतो, पण मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारातून आत प्रवेश केल्यानंतर हा आवाज पूर्णपणे नाहीसा होतो. मंदिराच्या आत पूर्ण शांतता अनुभवता येते. त्याचबरोबर जगन्नाथाच्या मंदिराच्या मुख्य शिखराची सावली जमिनीवरती पडत नाही असं देखील मानलं जातं. दिवसाच्या कोणत्याही वेळी तुम्ही मंदिराच्या शिखराची सावली पाहण्याचा प्रयत्न केला तरी तुम्हाला ती दिसणार नाही. त्याचबरोबर मंदिराच्या शिखरावरती असलेला ध्वज नेहमी वाऱ्याच्या विरुद्ध दिशेला फडकत असतो, जे एक अद्भुत दृश्य आहे. त्याचबरोबर मंदिराच्या स्वयंपाकघरामध्ये एकावर एक असे 7 भांडी ठेवून महाप्रसाद बनवला जातो आणि विशेष म्हणजे यामध्ये सर्वात वरच्या भांड्यातील प्रसाद आधी शिजतो आणि नंतर खालच्या भांड्यातील प्रसाद शिजतो. मंडळी, असे काही रहस्य आणि चमत्कार आहेत जे आजही विज्ञान आणि तर्काच्या पलीकडचे आहेत. भगवान जगन्नाथाचे हे मंदिर खरोखरच भक्ती, श्रद्धा आणि गूढतेने भरलेले आहे. तुम्हाला यापैकी कोणत्या चमत्काराबद्दल आधी माहिती होती किंवा अजून कोणत्या मंदिराच्या रहस्याबद्दल तुम्हाला जाणून घ्यायला आवडेल ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपला स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.